चटणी घातलेली आहे आणि ह्यात पण चटणी घातलेली ते
मसाला.
ह्यात मसाला घातलेला आहे आणि ह्या बी मसाला घातलेला आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, ह्या चटणी घातलेली आहे, ह्या चटणी घातलेली आहे आणि ह्या चटणी घाल.
आणि आता आपल्याला ह्याला आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची. काय करायचं आता?
आता फोडणी.
तेल टाकून कढईमध्ये फोडणी घालायची. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे आपल्याला भरल्या कारल्याची भाजी, कारण की मी ह्याच्या अगोदर दोन रेसिप्या कारल्याच्या बनवल्या होत्या, पण त्या भरलेल्या कारल्याच्या नव्हत्या बनवल्या. तर मला खूप सारे कमेंट्स आलत्या की भरल्या कारल्याची रेसिपी एकदा बनवून दाखवा. तर त्याच्यासाठी आज मी भरलेल्या कारल्याची रेसिपी बनवणार आहे आणि ते पण अजिबात कडू नाही होणार आहे आणि खूप वेळ पण नाही लागणार आहे. तर चला आपल्याला रेसिपीला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा ब्लॉग्स किंवा एखादा रेसिपीचा व्हिडिओ किंवा एखाद्या स्किन केअरचा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. घेतले,
दोन कारले घेतले आणि मम्मी त्यात पाणी टाकते.
आता त्यात पाणी टाकते मम्मी आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे.
आता मी स्वच्छ धुवून घेणार. बाबू आता स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बी धुवून घेतलंय बाबू.
हां, आता कट करायचे म्हणून काय करायचे आता?
कट करत आहे.
आता स्वच्छ धुवून घेतले, आता कट करून घ्यायचे आहे ना.
थांब ग जरा. ती माझी बाबूला लुकायला लागते कराय.
ओके. तर आता शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यातच खोबरं घेतलं आहे. खोबरं भाजून वगैरे नाही घेतलेलं, कच्चंच घेतलेलं आहे. आणि आत्ता घेतलेलं आहे लसूण, तर आपल्याला लसूण पण टाकायचं आहे. तर हे कारल्यासाठी लागणारा मसाला तर आपण अगोदर बारीक करून घेऊया. तर आत्ता मी हे मिक्सरला काढून घेते, झाकण लाव. तर आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
आता जा रे. आता आम्ही आता शेंगदाणा चुकून खाणार आहे.
कशी झाली तर हां दाखवशी, मस्त झाली.
हम्म
तर आता आम्ही करणार आहे कारल्या
मस्त झाले. आम्ही कारले करणार आहे, कारल्याची फिरवून भाजी करणार आहे.
कारल्याची भरून भाजी करणार आहे. हां, आता रुद्रांश शेंगदाण्याचा कूट आणि चपाती खाणार आहे ना. चला आता बघा मस्त झालं आहे, दाखव कसं झालं आहे, एकदम मस्त ना.
एकदम मस्त झालंय.
हां चला
आता मी खाणार आहे. ही अरे इथं कापड नाहीये.
अशी कट करायची दोन्ही पण कारल्याची.
दे ग.
हे बघ कसं करायचं, सरळ धरलंय मी.
हम्म उलट ते नीट धर.
नाही, हे सरळच आहे.
थांब, आता पूर्ण हे पण काढून टाकायचं आहे ना, शेंडा पण काढून टाकायचा थोडासा. आणि
थोडं मी शेंड बी काढणारच आहे.
थांब, आता त्यातलं बी काढतो. थांब, आता काय करायचं आपल्याला, कारलं भरून करायचंय. तर आपण काय करणार आहोत, एका कारल्याचे फक्त दोन काप करणार आहोत म्हण.
मम्मी जे तुकडे कर तू बी काढ, मी काढणार नव्हतं.
हम्म. हम्म. आणि आता आपल्याला जसं आपण वांग भरून करतो ना, तसं आपल्याला कारलं भरून करायचं आहे. फक्त आपल्याला कारल्याचे एकच काप घालायचा आहे मध्ये. बघू शकता ह्याच्यामध्ये जास्त बी पण नाही.
एक घालतोय. मम्मी मला चाकू दे ग, मी काढणार
हम्म. तसं नाही, तसं नाही, मधून मधून कट करायचं. काय करायचं असं मधून बघ, ह्याच्यामध्ये बी आहे का बघ, ह्याच्यामध्ये बी आहे का बघ, आहे ना, थोडी आहे म्हणायचं.
नाही.
काय थोडी बी आहे. आता मी सगळं कारलं कट करणार आणि मसाला काढणार आता.
थांब थांब ग, मी म्हण
सो उभा उभा काप, असा काप उभा धर, उभा. तसं नाही, तसं नाही, तुकडा पडल. एक मिनटं.
नाही रे, एक एक तुकडी करत खायचे. नाही, मला तुकडी करू दे, एक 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 तुकडी.
आता आता ह्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे छान.
हे नाही कापलं बघ,
आता कारले कट करून झालेले आहेत, मस्त एक काप घेतलाय.
हे कापलं नाही, कापलं नाही.
आणि आता आपण मसाला काय काय लागणार आहे ते बघूयात.
मम्मी
सो आता कारले कट करून झालेले आहेत. तर आता मसाला आपण मिक्स करून घेऊयात. तर हे आहे
गाणार मम्मी मतलब गाणार.
म्हणलं आत्ताच नको, थांब दोन मिनटं.
आता मम्मीनं सगळी चटणी टाकली, आता मी तेला लावणार आहे.
थांब, हळद टाकू दे.
मम्मी आता हळद टाकणार आहे.
आता अर्धा चमचा.
मम्मी आता मम्मी हळद टाकली,
आता मीठ टाकायचं.
आता मी टाकणार आहे. मम्मी हळद टाकले.
आता मीठ टाकते. आता अर्धा चमचा मीठ टाकतीये. काय टाकते?
मम्मी अर्धा चमचा मी टाकते.
आता मम्मी तिखट टाकतीये.
मम्मी आता तिखट टाकते.
तर हा काळा मसाला आहे घरी बनवलेला. तर हा कसा बनवायचा, तर ह्याचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, चॅनलवरती अपलोड केला आहे, तर तो जाऊन बघा.
अपलोड केलंय.
तर आत्ता मी घेते दोन चमचे तिखट.
मम्मी बस बस, मी तर जाऊ.
हे खूप जास्त तिखट पण नाही आहे. आत्ताच नाही, थांब मसाला बनवू दे.
हम्म
तर आता काय करायचं आहे आपल्याला,
मम्मी एक पाणी टाक गं, दोन करते.
ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला ओला मसाला बनवून घ्यायचा आहे.
थांब ग, मी बी तुझ्यासाठी करायसाठी.
नको नको, तिखट आहे, हात आग होईल हाताची.
हम्म ते कारलं घेऊ.
हम्म कारलं घे.
मी सगळ्यांना लावून ठेवणार आहे थोडी थोडी चटणी.
हां, मध मध्ये घालायचं. तर बघू शकता खूप जास्त घट्ट पण नाही बनवायचं, पातळ पण नाही.
मम्मीनं आता चटणी केली सगळी.
हम्म आता कारल्यामध्ये भरायची आहे.
आता लावायचे.
आता हे कारला पण असं असं ह्याच्यात घालायचं बाळा. तर आता मी चार कारले केलेले आहेत काप करून.
हा, मी त्यात घालणार.
तर आपल्याला ह्याच्यात हा मसाला आहे, हा मसाला भरायचा आहे.
मी घालू माझं, मी घालू माझ्यात ना.
घाल घाल बाय. रुद्रांश मला मदत करू लागतोय भाजी बनवायला. खाली खाली इथं इथं धर, ह्याच्यात धर, ह्याच्यात धरून भर असं, म्हणजे सांडतं खाली.
हा, आता नाही बरत, आता बरत आहे.
हम्म. असं भरायचं, मध्ये भरायचं. आणि हा उरलेला मसाला आहे ना, ताप.
मम्मी रदर गदर आहे उघड.
हम्म. छान, नंबर एकच. रुद्रांश आता मम्मीला खूप मदत करू लागतोय, पण तो तिखट हाते बाळा, डोळ्याला वगैरे लावशील.
मम्मी मम्मी हिला एकदा कापू दे.
हा, ह्याच्यात पण कट केले, कट केले, थांब, कापले
नाही ते
कापले रे. असं भरायचं मध्ये, धर असं भर तू मसाला ह्याच्यात.
हा बनणार
हम्म. भर सगळा भर. हां छान. तर आता हात धुवून ये जा.
नाही. मी एकदा चाली
तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला आहे तो आपल्याला हम्म,
मी बी करणार आहे. चटणी घातलेली आहे आणि ह्या पण चटणी घातलेली ते
मसाला.
ह्यात मसाला घातलेला आहे आणि ह्या बी मसाला घातलेला आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, ह्या चटणी घातलेली आहे, ह्या चटणी घातलेली आहे आणि ह्या चटणी घाल.
आणि आता आपल्याला ह्याला आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची. काय करायचं आता?
आता फोडणी
तेल टाकून कढईमध्ये फोडणी घालायची.
ते टाकते,
आता कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकायचं आहे.
ते टाक
तर तेल आपल्याला दीड च पळी तेल टाका. किती टाकायचं आहे? दीड पळी.
दीड परी.
हां, आता तेल छान गरम झालं. मग
तेल छान गरम झालं.
मग आपली भाजी एकदम मस्त छान शिजलेली आहे.
आमची भाजी,
कारल्याची भाजी एकदम मस्त शिजलेली आहे.
कारल्याची भाजी मस्त शिजलेली आहे.
हां, तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.
तुम्हाला कसं वाटलं तरी सांगा.
मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा.
हम्म?
व्हिडिओ लाईक व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
हा,
म्हण की शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब लाईक करा.
गार करून खायची म्हण
आता फंक्याला गार करून घ्यायचे पण आणि मग खायचे.
आणि मग खायची. बघू शकता अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी अजिबात कडू न होणारी, एकदम कमी टायमामध्ये होणारी कारल्याची भाजी रेसिपी एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.